awazkasmadecha. डोळ्यात आले अश्रू, बाप्पा आम्हाला नका विसरू. आनंदमय करून चालले तुम्ही, पुढल्या वर्षाची वाट पाहू आम्ही. या ओळी ओठांवर आणत देवळा तालुक्यातील मेशी येथील जनता विद्यालयात विद्यार्थ्यांनी गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप दिलाय. प्राचार्य नितीन अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील शिक्षक मोहन व महाले यांनी सपत्नीक सत्यनारायणाची विधिवत पूजा केली. गणरायाची आरती करत विद्यार्थ्यांनी बाप्पाला मोदकाचा प्रसाद चढवत डीजेच्या तालावर गुलाल उधळत पावले थिरकावली. यावेळी संपूर्ण विद्यार्थिनींनी साड्या परिधान केलेल्या होत्या. सर्वांनी आनंदात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात गणपती बाप्पाचं गिरणा उजव्या कालव्यात विसर्जन करून आनंदात निरोप दिला. awazkasmadecha वृत्तवाहिनीसाठी राकेश आहेर, चांदवड, देवळा.